चिखलदरा नगरपरिषद निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ अविरोध निवडून आल्यानंतर राजकीय वातावरण आणखी तापलं आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज अमरावतीत पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांवर अत्यंत गंभीर आणि थेट आरोपांचा भडीमार केला. हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितले की मतचोरीचा हा एक भाग असून आता उमेदवार चोरीचा सुद्धा भाग सुरू आहे. जो माणूस चिखलदऱ्यात राहत नाही त्याचं नाव मतदार यादीत टाकलं जातं. हे मुख्यमंत्र्यांसाठी अशोभनीय काम आहे. त्यांनी पुढे आरोप केला की फडणवीस यांच्या नातेवाईकांचा या व्यवहारात मोठा हस्तक्षेप आहे. मुख्यमंत्र्यांचे एक मामेभाऊ धर्मादाय आयुक्त असून ते जमीन विकतात आणि दुसऱ्याला नगरसेवक पद देऊन चिखलदऱ्यात जमीन खरेदी करण्याचा मार्ग मोकळा केला जातो, असा आरोप सपकाळ यांनी केला. या प्रकरणात दडपशाही, धमक्या, आर्थिक देवाणघेवाण आणि उमेदवारांचं अपहरण सुद्धा होत असल्याचा दावा सपकाळ यांनी केला. उमेदवारांना उमेदवारी मागे घेण्यासाठी धमक्या दिल्या जात आहेत, आमिष दाखवलं जात आहे, दडपशाही केली जाते आहे, आर्थिक व्यवहार, दमदाटी आणि जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्या जात आहेत, असं ते म्हणाले. सपकाळ यांनी या संपूर्ण चिखलदरा प्रकरणाचा मुख्य आका देवेंद्र फडणवीस असल्याचा आरोप केला. मुख्यमंत्र्यांची ही गुंडशाही आता आम्ही खपवून घेणार नाही, असंही सपकाळ म्हणाले. या आरोपांमुळे चिखलदरा तसेच अमरावती जिल्ह्यात निवडणुकीचं राजकारण नव्या कलाटणीला आलं आहे. आगामी काळात ही बाब किती मोठे राजकीय वादळ निर्माण करेल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. Bureau report, Mandal news, Amravati.
जो माणूस ज्या गावात राहत नाही, वाडवडिलांपासून दुसऱ्या गावात राहतो, ते तिथे जातात काय, तिथे उभे राहतात काय, दडपशाही करून आणि दबाव आणून ते त्या ठिकाणी उमेदवाराचे विड्रॉल घेतात काय, हे एकंदरीत जे आहे हे मतचोरीचा हा दुसरा भाग आहे. आता उमेदवार चोरी यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे फ्री अँड फेअर इलेक्शन महाराष्ट्रात होत नाही. जो माणूस ज्या ठिकाणी उभा राहू शकत नाही त्याला तिथे मतदार यादीत नाव टाकलं जातं, त्याला तिथे निवडून आणण्यासाठी साथीचा प्रयत्न केला जातात. हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं अशोभनीय अशा स्वरूपाचं काम आहे. आम्ही त्याचा धिक्कार करतो, त्याचा निषेध करतो. मुख्यमंत्र्याचे एक मामे भाऊ धर्मदाय आयुक्त आहेत, ते तिथे जैन बोर्डिंग सारख्या जमिनी विकतात आहे, तर दुसऱ्या मामे भावांना आता चिखलदऱ्यामध्ये जमिनी खरेदी करण्याकरता आता नगराध्यक्ष पदाचा नगरसेवक बनवण्याचा जो घाट घातला आहे, हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांची गुंडेशाही आहे आणि गुंडेशाही महाराष्ट्र खपवून घेणार नाही, हा इशाराही या निमित्ताने आम्ही त्यांना देत आहोत.
पण काँग्रेसच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी माघार घेतली.
बरोबर, निश्चित आहे, हे काँग्रेसच्या उमेदवारांनी माघार घेतली या संदर्भामध्ये आपण लक्ष वेधताय हे सत्य आहे. मात्र धमक्या दिल्या जातात आहे, किडनॅप केल्या जात आहे, आमिष दाखवल्या जातात आहे आणि दडपशाही आणल्या जात आहे. आज काँग्रेसचा असेल, उद्या सामान्य माणसाच्या घरामध्ये शिरण्याकरता हे मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे लोकशाहीची थट्टा ही यांनी लावलेली आहे आणि मुख्यमंत्री महाराष्ट्रात हुकुमशाही आणू पाहत आहेत.
त्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झाली असं तुम्हाला वाटतं का?
आर्थिक देवाणघेवाणी असेल, दमदाटी असेल, कुठेतरी जीवे मारण्याच्या धमक्याही त्या ठिकाणी दिल्या असतील. थेट गृहमंत्री अर्थात मुख्यमंत्री हे या सर्व कटाचे मुख्य सूत्रधार आहे. मुख्य आका या चिखलदरा प्रकरणातले देवेंद्र फडणवीस आहेत.